विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी मराठीमधील आठवा धडा गुणग्राहक राजा याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील अ प्रश्न आहे, मुले कोणता खेळ खेळत होती? उत्तर आहे, मुले सूरपारंबीचा खेळ खेळत होती. आ प्रश्न आहे, महाराजांनी गजाननला कोणते बक्षीस दिले? उत्तर आहे, महाराजांनी गजाननला भरजरी टोपी बक्षीस दिली. प्रश्न ई आहे, गजानन कागदावर बोरूने काय लिहिले? उत्तर आहे, गजाननने कागदावर बोरूने श्रीमंत सयाजीराव महाराज की जय असे लिहिले. प्रश्न दोन आहे, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. या ठिकाणी आपल्याला तीन विधानं दिलेली आहेत. यामधील एक एक शब्द गाळलेला आहे, तो शब्द भरून आपण वाक्य लिहिलेले आहेत. पाहूया. पहिलं अ विधान आहे, थोड्या वेळाने महाराज भानावर आले. या ठिकाणी भानावर हा शब्द गाळला होता, तो आपण भरला आहे. आ विधान आहे, पोरं घोडागाडीतून घरी परतली. यामध्ये घोडागाडीतून हा शब्द गाळला होता, तो आपण भरलेला आहे. आणि तिसरं विधान आहे, बघू तुझा हस्ताक्षर. या ठिकाणी हस्ताक्षर हा शब्द गाळला होता, तो आपण लिहिलेला आहे. यानंतर प्रश्न तीन आहे, कोण कोणास म्हणाले? त्यातील अ विधान आहे, पोरं चपळ आहेत, विद्याधिकाऱ्यास सांगून त्यांना राजवाड्यात बोलवा. उत्तर आहे, सयाजीराव महाराज मानकरी घाटके यांना म्हणाले. आ विधान पाहूया, झाडावर चढण्याचा तुमचा खेळ बघून महाराज खुश झाले. उत्तर आहे, विद्याधिकारी गजानन व काळू यांना म्हणाले. ई विधान आहे, काय नाव बाळांनो तुमचं? उत्तर आहे, असं सयाजीराव महाराज गजानन व काळू यांना म्हणाले. यानंतर ई विधान आहे पुढचं, पोरगा गुणी आहे, त्याकडे लक्ष द्या, उद्याचं हे बडोद्याचं रत्न आहे. उत्तर आहे, सयाजीराव महाराज विद्याधिकाऱ्यांना म्हणाले. यानंतर प्रश्न चार आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. यामधील अ प्रश्न आहे, मुलांनी राणीसाहेबांना सूरपारंबीचा खेळ कसा दाखवला?
उत्तर पाहूया. राजवाड्याच्या समोर मोठं झाड होतं. महाराज आणि राणीसाहेब पोरांना घेऊन तिथे आले. झाडाखाली काळू व गजाननने सूर पारंब्याचा खेळ सुरू केला. काळूने सूर हाती घेतला. एक पाय थोडा उचलून पायाखालून सूर दूर फेकला. गजानन सूर आणायला धावला. तोपर्यंत काळू सरसर झाडावर चढला. काळू आणि गजाननची झाडावर चढण्या उतरण्याची कसरत सुरू झाली. शेवटी गजाननने काळूला पकडलं. आता गजाननने सूर फेकला आणि तो सरकन झाडावर चढला. काळू सूर आणून त्याच्या मागे वर चढला. गजानन फांदीच्या टोकावर जाऊन लटकला. काळू वर येताच त्याने जमिनीवर उडी मारली. पुन्हा तो खोडक खोडावर चढला. गजाननला बाद करणे काळूला जमले नाही. अशा प्रकारे मुलांनी सूरपारंबीचा खेळ कसा खेळला याचं वर्णन या उत्तरामध्ये आपण केलेलं आहे. पुढे प्रश्न आ आहे, गजाननने कशा कशात बक्षिसे मिळवली? उत्तर पाहूया. गजाननच्या शाळेत वार्षिक बक्षीस समारंभ होता. गजाननाने अभ्यासात, चित्रकलेत आणि हस्ताक्षर या स्पर्धांमध्ये बक्षिसे मिळवली. त्याने एकूण अठरा बक्षिसे मिळवली. तसेच सयाजीराव महाराजांनी त्याला जरीची टोपी बक्षीस दिली. पुढे प्रश्न पाचवा आहे, खालील वाक्यांमधील सूर शब्दाचे वेगवेगळे अर्थ लिहा. वाक्य अ आहे, काळूने सूर दूर फेकला. या वाक्यातील सूर शब्दाचा अर्थ दीड हात लांब व करंगळीच्या जाडीची काठी. सूर पारंबी खेळत असताना एका काठीचा वापर केला जातो, तर त्या काठीला या वाक्यामध्ये सूर असं म्हटलेलं आहे. आ वाक्य बघूया. आज गाण्यांमध्ये खासाहेबांचा सूर भन्नाट लागत होता. या वाक्यातील सूर शब्दाचा अर्थ आवाज असा आहे. आणि तिसरं ई वाक्य आहे, एक दोन तीन म्हणत मुलांनी पाण्यात सूर मारला. या वाक्यातील सूर शब्दाचा अर्थ उडी मारणे असा आहे. अशा पद्धतीने तीनही वाक्यात सूर या एकाच शब्दाचे वेगवेगळे तीन अर्थ आलेले आहेत, ते आपण प्रत्येक वाक्याच्या इथे उत्तरामध्ये लिहिलेले आहेत. यानंतर प्रश्न सहावा आहे, खालील वाक्यांमधील रंगीत शब्दांचे योग्य अर्थ लिहा. त्यातील अ वाक्य आहे, कुणासमोरही हार न मानणाऱ्या पहिलवानाचा हार घालून सत्कार करण्यात आला. इथे हार हा शब्द दोन वेळा आलेला आहे. त्यातील पहिल्यांदा पिवळ्या टाईपमधील किंवा पिवळ्या चौकटीमधील जो हार आहे त्याचा अर्थ इथे पराजय असा आहे आणि हिरव्या चौकटीमध्ये जो हार शब्द आपण दर्शवलेला आहे त्याचा अर्थ फुलांची माळ असा आहे. अशा प्रकारे हार या एकाच शब्दाचे वाक्यामधील दोन अर्थ आपण उत्तरामध्ये स्पष्ट केलेले आहेत.
यानंतर आ वाक्य आहे, सरपंच झाल्यापासून सरोजला साऱ्या गावाकडून मान मिळू लागला. तिचा नवरा देखील ताठ मान करून फिरतो. या ठिकाणी मान हा शब्द वाक्यामध्ये दोन वेळा आलेला आहे. पिवळ्या चौकटीमधील जो मान शब्द आहे त्याचा अर्थ सन्मान असा आहे आणि हिरव्या चौकटीमधील जो मान शब्द आलेला आहे त्याचा अर्थ स्वाभिमान असा आहे. यानंतर तिसरं वाक्य आहे ई, हातातील तीर कमान घेऊन झिंगरूने नदीचा तीर गाठला. या ठिकाणी तीर हा शब्द दोन वेळा आलेला आहे. पिवळ्या चौकटीमध्ये जो तीर शब्द आलेला आहे त्याचा अर्थ बाण असा आहे आणि हिरव्या चौकटीमध्ये जो तीर शब्द आलेला आहे त्याचा अर्थ किनारा असा आहे. अशा पद्धतीने या तीनही वाक्यामध्ये एक एक शब्द आलेले आहेत, त्यांचे दोन दोन अर्थ आहेत, ते सर्व आपण इथे स्पष्ट केलेले आहेत. यानंतर शेवटचा ई वाक्य आहे, खळखळ वाहणारं पाटाचं पाणी पाहून देवजी परतला, घरी आला की लगेच पाटावर बसला. या ठिकाणी सुद्धा पाट हा शब्द दोन ठिकाणी आलेला आहे. पिवळ्या चौकटीमध्ये जो पाट शब्द आलेला आहे त्याचा अर्थ कालवा, म्हणजे जिथे नदीचं पाणी शेतांना पाणी पुरवठ्यासाठी एका नाल्यातून काढलं जातं त्याला कालवा असं म्हटलं जातं, त्यालाच आपण पाट असंही म्हणतो, या अर्थाने आलेला आहे. आणि हिरव्या चौकटीमध्ये पाटावर बसला, तिथे पाटावर हा शब्द आलेला आहे, याचा अर्थ बैठक असा आहे. आपण बसण्यासाठी जो पाट वापरतो त्या अर्थाने हा पाट शब्द आलेला आहे. यानंतर आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे, असे आणखी शब्द शोधून वाक्य बनवा. तर आपण इथे एक वाक्य बनवलेलं आहे, सोन्याचा दर दर दिवशी बदलतो. यामध्ये पिवळ्या चौकटीमधील जो दर आहे त्याच्या त्याचा अर्थ आहे किंमत आणि हिरव्या चौकटीमध्ये जो दर आहे त्याचा अर्थ आहे प्रत्येक. आपण इथे एक वाक्य बनवलेलं आहे. अशा तऱ्हेची आणखी वाक्य तुम्ही बनवून इथे लिहू शकता. या ठिकाणी पाठाचा स्वाध्याय आपला पूर्ण होत आहे. या सर्व प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा, सुंदर हस्ताक्षरात आपल्या वहीमध्ये याचं लेखन करा. धन्यवाद.